हमारी युनियन मानधन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. मानधन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. वेतन आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पेन्शन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्रात सुमारे 2,10,000 अंगणवाडी कर्मचारी संपावर आहेत, परंतु हे ढोंगी सरकार, झोपेचं सोंग घेतलं सरकार जागं होत. काल जे अधिवेशनामध्ये माननीय मंत्री गिरीश महाजन, ग्रामविकास मंत्री, यांनी अंगणवाडीबद्दल जे विधान केलेलं आहे, त्यांच्या विरोधात विधान केलं आहे, त्या गिरीश महाजनांचा आम्ही महाराष्ट्रातील सगळ्या 2,10,000 अंगणवाडी कर्मचारी आणि आम्ही संघटना जाहीर निषेध करतोय. त्यांनी जर अशी अंगणवाडीच्या प्रती जर ही भावना ठेवली तर या महाविकास आघाडीला आम्ही त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. आमच्या मागण्या साध्या मागण्या, अंगणवाडी कर्मचारी मिनी कर्मचाऱ्याला 26,000 मानधन द्या, मदतनीसाला 22,000 मानधन द्या आणि माननीय सुप्रीम कोर्टाने आदेश दिलाय ग्रॅच्युटी देण्याचा, हे सरकार दखल देत नाही, सुप्रीम कोर्टाचं ऐकत नाही. याचा अर्थ काय म्हणजे ह्या राज्यामध्ये हुकुमशाही चालू आहे, याचाच अर्थ असाच होतो. आमचं म्हणणं एवढंच आहे, ह्या सरकारने लवकरात लवकर निर्णय घेऊन अंगणवाडी कर्मचाऱ्यांची भरघोस मानधनवाढ, ग्रॅच्युटी द्यावी अशी आमची मागणी आहे. आज महाराष्ट्रामध्ये कुपोषणाचं प्रमाण वाढतंय. लहान बालकं, स्तनदा माता, गरोदर माता या आहारापासून वंचित आहेत. तर ह्या सरकारला आमचं सांगणं आहे, तुम्ही याचा विचार करा. जर तुम्ही याचा विचार करणार असाल तर येणाऱ्या 2024 मध्ये 2 लक्ष अंगणवाडी कर्मचारी तुमच्या विरोधामध्ये प्रचार करतील आणि तुमची खुर्ची खाली खेचल्याशिवाय राहणार नाही, हे आज आम्ही इथं सांगायला आहोत.
अंगणवाडी सेविका आज 18वा दिवस आहे संपाचा, तरी हे सरकार अंगणवाडी सेविका मदतनीस मिनी अंगणवाडी सेविकेचा विचार करत नाही. तर आम्हाला भरघोस मानधन वाढ पाहिजे. 1000 रुपयाला गॅस सिलेंडर आहे, घर भाडं द्यावं लागतं तिला, रोजचा भाजीपाला आहे, घर मुलांचं शिक्षण आहे, 70 रुपये किलो 75 रुपये ज्वारी झालेली आहे, 60 रुपये किलो गहू झालेला आहे. तिने कसं जीवन जगायचं? तिने ह्या अशा ह्या महागाईच्या काळात घर चालवायचं का मुलाचं शिक्षण करायचं का काय करायचं? हे सगळे मोठे प्रश्न तिच्या समोर आहेत. इतर सुविधा तर तिला मिळतच नाही. त्यांना मोठ्या मोठ्या पदावर राहून त्यांना सगळ्या सुविधा मिळतात. आता गरीब लोकांना त्यांनी फक्त 5 किलो धान्य मोफत दिले आणि त्यांना मात्र 50 किलो. त्यांना सगळ्या सुविधा मिळतात, त्यांना विमा मिळतो, त्यांना फर्स्ट क्लासचे पास मिळतात, जाईल तिकडे सगळ्या सुविधा मिळतात. अंगणवाडी सेविका मदतनीसला काय मिळतं? तिने जायचं तर तिने स्वतःच्या खर्चाने जायचं, पण जावं म्हणलं तरी पण तिच्याजवळ पैसा नसतो, कारण आर्थिक टंचाई तेवढी आहे. घर कुठं जायचं म्हणलं तर तिला अगोदर घरातल्या आपल्या मुलांचा, घरात असणाऱ्या लोकांचा खाण्यापिण्याचा विचार करावा लागतो, नंतर तिला मग पुढचं पाऊल उचलावं लागतं की आपण.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.